दंडवत हो. आजच्या सत्रामध्ये वृद्धाचार या प्रकरणातील द्वितीय वृद्धाचार आपण बघणार आहोत. तथा महेश्वर सुतानुसरण, महेश्वर सुता अनुसरण. महेश्वर म्हणजे महेश्वर पंडित, भटोबासांचे पुत्र, त्यांचे जे सूत आहेत म्हणजे त्यांचे जे पुत्र आहेत म्हणजे भटोबासांचे नातू, त्यांच्या अनुसरणासंदर्भात हा विषय आहे. महेश्वर पंडितांचे पुत्र, महेश्वर पंडितांचे जे पुत्र आहेत धनेश्वर भट, चक्रपाणी भट, लखुदेव भट, जाईदेव भट, ऐसे चौघे, हे चौघ जण भटोबासांचे पुत्र आहेत. एकाचं नाव धनेश्वर आहे, दुसरे आहेत ते चक्रपाणी भट आहेत, लखुदेव भट आहेत आणि जाईदेव भट आहेत. ऐसे चौघे, हे चौघ मुलं त्यांना होते. तयांत लखुदेव भट जाईदेव भेट भट हे जावळाचे. त्यामध्ये लखुदेव भट आणि जाईदेव भट आहेत हे जावळाचे म्हणजे ते आवळे जावळे होते, जुळे होते. पंडित बासी यासी नारद तुंबरू ऐसे नाव ठेविले. पंडित बासांनी त्यांचं नाव काय ठेवलं? लाडाने नारद तुंबर असं ते लाडाने म्हणायचे. वाचून ते त्यांचं काही अनुसरणाचं नाव नाहीये. तर एखादी पिढी जी अनुसरल्यानंतर असं म्हणतात त्याचे सात पिढ्या उद्धरतात वगैरे, असं कुणाच्या अनुसरणाने दुसऱ्या कुणाचा उद्धार होतो अशातला काही भाग नाहीये. उद्धार होणं म्हणजे काय आहे की त्या पुढच्या पिढीलाही ते संस्कार लागतात आणि त्या अनुसरलेल्या त्या जीवाने काय केलं पाहिजे की त्यांना ते संस्कार लावले पाहिजेत. आपण उपदेश घेतला तर आपल्या पुढच्या पिढीने पण उपदेश घेतला पाहिजे, त्या पद्धतीचा संस्कार आपल्या घरात पाहिजे. आपण दीक्षेचा विचार करतो आहोत म्हणजे आपण अनुसरतो आहोत म्हणजे काहीतरी चांगलीच क्रिया आहे ती, म्हणून ती क्रिया आपल्या पुढच्या पिढीमध्ये सुद्धा ती गेली पाहिजे, पुढची पिढी सुद्धा अनुसरणायोग्य झाली पाहिजे. अशा प्रकारचं आचरण आपलं असणं गरजेचं आहे.
आणि म्हणून भट्टोबासही अनुसरलेले आहेत, आई सुद्धा अनुसरलेले आहेत, बहीण महादाईसा अनुसरलेले आहेत आणि पुढे महेश्वर पंडितही अनुसरलेले आहेत, वैराग्यदेवही अनुसरलेले आहेत आणि महेश्वर पंडिताचे चार पुत्र जे आहेत ते सुद्धा अनुसरलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीने तो क्रम जो आलेला आहे तो अशा पद्धतीने सात पिढ्यांचा उद्धार होतो किंवा अजूनही पिढ्यांचा उद्धार होऊ शकतो. की आपण जे कार्य करतो आहे, धर्मकार्य करतो आहोत, तर ते पुढे आपल्या पुढच्या पिढीपर्यंत आपल्याला पोहोचवता आलं पाहिजे. त्यासाठी तुमच्याकडे ज्ञानयुक्त आचरण असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे ज्ञान असणं गरजेचं आहे. कारण की पुढची पिढी तुम्हाला धर्मयुक्त प्रश्न सुद्धा विचारणार आहेत, तर त्याची उत्तरं तुम्हाला देता आली पाहिजे. तुमच्याकडे अभ्यास असला पाहिजे, ज्ञान असलं पाहिजे, स्मरण असलं पाहिजे, चिंतन असलं पाहिजे. धर्मवार्ता तुम्ही घरात करत असाल तर पुढच्या पिढीपर्यंत धर्मवार्ता ती पोहोचणार आहे. आणि म्हणून हा आदर्श अतिशय घेण्यासारखा आदर्श आहे. मग येही चौघी भिक्षा केली भटोबासांचे नावे, आणि त्यांनी चौघांनीही भटोबासांच्याच नावे अनुसरण घेतलेली घेतलेलं आहे. येही चौघी भिक्षा केली म्हणजे अनुसरणानंतर आजही लगेच झोळी दिल्या जाते आणि त्या पहिल्या दिवशी भिक्षा मागितल्या जाते. म्हणजे तिथून पुढे आपलं जे आयुष्य जे आहे ते भिक्षुक आयुष्य आणि भिक्षा आयुष्य असलं पाहिजे. त्या भिक्षेमध्ये जे जे काही आपल्याला घेता येईल, म्हणजे अन्न तर घ्यायचं आहेच, जी झोळी दिलेली आहे त्याच्यामध्ये, पण सोबतच तुम्हाला ज्ञानाची भिक्षा त्याच्यातच घ्यायची आहे. स्मरणाची भिक्षा आहे, विधीची भिक्षा आहे, संघ सांगात भेट शुश्रूषा या माध्यमातून जे जे काही लाभ होणार आहेत त्या लाभाची भिक्षा आपल्याला त्यामध्ये घ्यायची. नित्य निमित्त विधींची भिक्षा त्या झोळीमध्ये घेता आली पाहिजे. आमचे स्वामी सांगतात की कुठेही तुम्ही जाल कुणाच्या भेटीला तर तेथीचे काही गोमटे घेऊन ये, म्हणजे तिथलं काही चांगलं चांगलं काय आहे, म्हणजे काय वस्तू का वस्तू नाही. आपल्याला असं वाटतं हे आपली वस्तू आपल्याकडे पाहिजे, ती वस्तू आपल्याकडे पाहिजे, त्यांच्याकडे एखादी चांगली गोष्ट बघितली तर, पण त्यांच्याकडे जर स्मरण असेल ते आपण आपल्याकडे तो गुण घेऊ शकतो का? आपण घ्यायचा तो गुण. एखाद्याकडे सेवादास्य गुण असेल तो घ्यायचा आपल्या त्या ह्याच्यामध्ये. म्हणजे तुम्ही ग्रस्त वेशामध्ये असून सुद्धा तुम्हाला काय आहे तो भिक्षाविधी आहे की जिथेही जाल तिथून ते चांगलं जे काही तिथे बघायला मिळतं, धर्मरूप बघायला मिळतं, ईश्वर आज्ञेचं जे काही जे विधिविधान बघायला मिळतं ते तुम्ही तुमच्या त्या झोळीमध्ये, भिक्षा झोळीमध्ये तुम्ही ते स्वीकारायचं आहे, ते घ्यायचं आहे आणि ते घेऊन यायचं आहे. म्हणजे ती भिक्षेची जी जोड आहे, ती सवय आहे, ती काही दीक्षा घेतल्यानंतरच घेतली पाहिजे भिक्षा असं काही नाही.
तुम्ही ग्रस्त वेशामध्ये असताना सुद्धा विविध गोष्टींची भिक्षा घेऊ शकता, सेवेची स्मरणाची भिक्षा घेऊ शकता आणि ती भिक्षा जी आणलेली आहे, अन्नाची भिक्षा असेल तर ती आपण ग्रहण करतो, खातो, आपण उपयोगात नेतो. तशा पद्धतीने स्मरणाची भिक्षा तुम्ही आणलेली असेल तर आपण बघू शकतो की ती व्यक्ती आहे एक तास स्मरणाला बसायची, आजपासून मी सुद्धा एक तास स्मरणाला बसेल. ती व्यक्ती अमक्या अमक्या पद्धतीने चिंतन मनन धर्मवार्ता करायची, मी सुद्धा तशी सवय स्वतःला लावून गेल. म्हणजे त्यांचा जो गुण आहे तो आपण आपल्या उपयोगी लावला पाहिजे. अशा प्रकारची भिक्षा पंथीय सर्व साधकांनी, गृहस्थ साधू कुठल्याही साधकांनी ती भिक्षा अशा प्रकारची ती मागितली पाहिजे. आणि मग तै उंबरवटाची पात्रुली चक्रपाणी बासांसी दिधली. आणि चक्रपाणी बास भट जे आहेत त्यांचं नाव आता चक्रपाणी बास आहे. त्यांना काय केलेलं आहे, उंबरवटाची पात्रुली, म्हणजे डोमेग्रामीचा जो उंबरवट आहे, डोमेग्रामचा जो राजमठ आहे, राजमठीचा उंबरवट. कुठला उंबरवट आहे? राजमठाचा. म्हणजे राजमठ अवघा काष्टाचा आहे आणि त्या काष्टाच्या राजमठाचं जो काही दरवाजा आहे तो काष्टाचा आहे आणि त्याचं जी काही दरवाजाची चौकट आहे पूर्ण ती सुद्धा काष्टाची आहे आणि त्याचा उंबरवट जो आहे तो भला मोठा उंबरवट आहे. अलीकडच्या घरांना उंबरवट हा प्रकारच नसतो, असला तर एकदम छोटासा, परंतु आधीचे जे घर आहे त्याचे दरवाजे पण तसेच असायचे, त्याच्या चौकटी सुद्धा आणि त्याचा उंबरवट सुद्धा असा मोठाच्या मोठा असा असायचा. तर मग आमचे स्वामी रोज काय करायचे, पश्चात प्रहरी उठायचे, बाईसा सुजगरे व्हायच्या, सावमे यायच्या, दंडवत करायच्या, श्रीचरणी उपान्न ओळगायच्या आणि त्यानंतर बाईसा पुढे जाऊन कवाडाची खिळी फेडायच्या, म्हणजे कवाडाची कडी काढायची आणि त्याच्यामध्ये ते जे काही साखळी किंवा तो खिळा टाकलेला आहे तो काढून ती कडी उघडून तो दरवाजा उघडायचा आणि मग गोसावी बाहेरी बीजे करीती तव भटोबास उमरा उसीसे कुरुनी विसवले असते. म्हणजे सकाळच्या त्या पश्चात प्रहरीच्या त्या पूजा अवसरामध्ये आपल्याला उंबरवटाचा उल्लेख त्या ठिकाणी झालेला दिसतो. आणि आमचे स्वामी भटोबासांना ओलांडून जात नाहीत हा भाग तर लक्षात आला, पण त्या उंबरवटाला पण आमचे स्वामी चुकवून जात नाहीत, ओलांडून जात नाहीत. आमचे स्वामी काय करतात, एक श्रीचरण उंबरवट्यावर ठेवतात आमचे स्वामी आणि एक श्रीचरण भटोबासांच्या हृदयावर ठेवतात. म्हणजे रोज त्या उंबरवटाला स्वामींच्या श्रीचरणाचा संबंध आहे, स्पर्श आहे. जेवढी प्रसन्नता भटोबासांच्या हृदयावर श्रीचरण ठेवताना आहे तेवढीच प्रसन्नता इकडे उंबरवट्यावर पण रोजच्या रोज स्वामींची आहे. तीच प्रसन्नता आहे, त्याच प्रसन्नतेने तो स्पर्श आहे. आणि त्याच्यामुळे तो जो काही उंबरवट आहे तो भविष्य काळामध्ये जेव्हा आमच्या स्वामींनी बीजे केलं त्यानंतर आमचे आचार्य भटोबास डोमेग्राम वंदन करायला आले, बाईदेव व्यास त्यावेळेला आहेत वगैरे, आणि त्या भेटीमध्ये स्थानवंदनामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, तो उंबरवट पूर्ण जो नमस्कारी आहे तो काढला आणि काढल्यानंतर त्याचे तीन विभाग म्हणजे एक मोठा पात्रुली केलेली आहे आणि दोन जे छोटे विभाग होते त्याची छोट्या दोन पात्रुल्या केलेल्या आहेत आणि उर्वरित जो काही भाग आहे त्याचे काष्टाचे मणी <clears throat> केलेले आहेत. तुम्ही काष्टप्रसादामध्ये काष्टाच्या मणींचा प्रसादही करतात, गाठा त्याला म्हणतात. तर अशा प्रकारे राजमठाच्या त्या उंबरवटाच्या काष्टाचे ते मणी, पात्रुली, पात्र मोठं अशा प्रकारे तयार केले गेलं भटोबासांकडनं. कारण की ते तिथेच राहिलं असतं तर लोकांचा पाय लागला असता, भविष्य काळात कोणी ते काढून फेकून दिलं असतं, काही होऊ शकलं असतं. आणि म्हणून भटोबासांना ते त्यांच्या डोळ्यासमोर तो स्पर्श आहे त्या उंबरवट्याला, आणि म्हणून तो उंबरवट जो आहे तो भटोबासांनी काष्टाचा तो काढून आपल्या ताब्यात घेतला आणि त्याचं जे काही पात्र, मोठी मोठे पात्र आणि छोटे जे पात्रुली ते तयार करून ते परमार्गामध्ये वंदन करायला दिलेलं आहे. मनी असतील ते सुद्धा एकेकाला देऊन अटनाधिक्रमे तुम्ही कुठे चाललेला आहात वगैरे तर बहुतांशी सर्वांकडे छिन्नस्थळीचा विशेष आहेतच, आसन छिन्नस्थळीचा विशेष आहे सर्वांकडे बहुतांशी, म्हणजे त्या काळातल्या लोकांकडे सर्वांकडे छिन्नस्थळीचा विशेष होता. आणि सोबतच एक एक हा काष्टमणी, त्यामध्ये चक्रपाणी भट जे आहेत, चक्रपाणी बास, त्यांनाही एक उंबर उंबरवटाची पात्रुली चक्रपाणी बासांसी दिलेली कवीश्वरी भिक्षा समय. कवीश्वर बासांनी ते जेव्हा चक्रपाणी बासांनी अनुसरण घेतलं त्यावेळेला त्यांना ती एक पात्रुली जी आहे ती त्यांना भेट स्वरूपामध्ये दिलेली आहे की ही तुम्ही तुमच्या जे काही वंदनामध्ये रोजच्या नित्य वंदना आहे त्याच्यामध्ये ती तुम्ही उपयोगी लावा. अशा प्रकारे हे महत्त्वपूर्ण जे वंदन आहे हे आपल्याला पिढीमध्ये वंदन करण्यासाठी भटोबासांच्या माध्यमातून उपलब्ध झालं. आणि मग भटोबासांनंतर कवीश्वर बास आहेत वगैरे यांनी त्या त्या व्यक्तींकडे ते सगळं सोपवून दिलेलं आहे.
अशा प्रकारे महेश्वर पंडित जे आहेत त्यांचे चारही पुत्र हे अनुसरलेले आहेत, हे आपल्याला या वृद्धाचारामध्ये द्वितीय क्रमांकाच्या बघायला मिळालेलं आहे.